तिकडे शास्त्रीय गायक महेश काळे यांनी देखील किशोरी आमोणकर यांच्या निधनावरती शोक व्यक्त केला आहे.
लहानाचा मोठा असताना त्यांचं जे गाणं कानातनं ग्रहण केलंय ते कुठे ना कुठे सगळेच माझ्या पिढीतले किंवा आणखीन पुढच्या पिढीचे आम्ही सगळे तरुण मंडळी त्यांचं गाणं आमच्या आमच्या परीनं नक्कीच पुढे घेऊन जायचा प्रयत्न करणार. ही अशी पोकळी आहे ना की ती भरून नाही निघत. मग एखादी जखम झाली तर ती भरते, पण आतमध्ये जी संवेदना असते ती कायमची राहते. त्या पद्धतीची ही एक सल कायम राहील की किशोरीताई आपल्यात नाही. म्हणजे अनेक सारे राग मला असं वाटतं की किशोरीताई नसल्यामुळे पोरके झालेत आज. अशा हुकुमतीने ते राग मांडायचे. म्हणजे काळच एक पर्व संपल्यासारखं वाटतंय.